महिलांना आर्थिक सक्षम बनवण्याचा उपक्रम या माध्यमातून केला गेला. ग्रामीण भागातील महिला भगिनींच्या उद्यमशीलतेला प्रोत्साहन देण्यासाठी नवतेजस्विनी ही योजना राबवण्यात आली. या माध्यमातून अनेक महिलांना खऱ्या अर्थानं स्वतःच्या पायावर उभं राहत एक चांगली सक्षमतेची ताकद घेऊन समाजामध्ये वावरण्यासाठी आत्मबळ देण्याचा प्रयत्न केला गेला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जाहीरनामा सादर केला. या जाहीरनाम्यामध्ये राज्यातील महिला, मुली व बालकांना समान संधी व सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कटिबद्ध असून त्यांची सामाजिक, आर्थिक व इतर क्षेत्रातील विकास साधणे यासाठी पोषक योजना आणि धोरणे राबवू. मुलांच्या नावात वडिलांसोबत आईच्या नावाचा उल्लेख जो मी यापूर्वी आता तुम्हाला सांगितला, तो जो राज्यापुरता मर्यादित आहे, हा क्रांतिकारी निर्णय देश पातळीवर राबवण्यासाठी आम्ही संकल्पित आहोत. महिला बचत गट आणि महिला उद्योजकांना सुरक्षित बाजारपेठा आणि आर्थिक सुविधांचे सुसूत्रीकरण यावरती आमचा भर राहील. अतिशय महत्त्वाची गोष्ट जी गेली मी 2.5 वर्षामध्ये पाहते ते म्हणजे ह्युमन ट्राफिकिंग. या ह्युमन ट्राफिकिंगच्या माध्यमातून खरे फार मोठी चळवळ उभी राहत असताना गेल्या 2.5 वर्षामध्ये मला राज्य महिला आयोगाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करता आलं. मिसिंग केसेसमध्ये दाखल झालेल्या केसेसचा तपास जर 3 महिन्यामध्ये लागला नाही तर या केसेस ह्युमन ट्राफिकिंगमध्ये दाखल केल्या जातात आणि खऱ्या अर्थाने याचा तपास करत असताना विशेष सक्षम यंत्रणा उभी करणं हे आमचं धोरण असेल. अनेक मुलींची, महिलांची जी तस्करी गेल्या 2.5 वर्षामध्ये होत होती किंवा त्या अगोदरी, पण 2.5 वर्षामध्ये आखाती देशांमधून या महिलांना, मुलींना भारतात, देशात परत घेऊन महाराष्ट्रात परत आणण्यासाठी आम्ही यशस्वी झालो याचं मनाला समाधान वाटतं. पण पूर्णपणे यश मिळवण्यासाठी अजूनही चांगल्या पद्धतीची सक्षम यंत्रणा उभी करणं हे आमचं धोरण असेल. कन्या सन्मानासाठीची लेक लाडकी योजनेची ही व्याप्ती मोठ्या प्रमाणात वाढवणं, त्याचबरोबर महिलांना राजकीय क्षेत्रात समसमान संधी मिळेल यावर भर देत सामाजिक राजकीय सक्षमीकरण साधले जाईल. बालकांची सुद्धा दिवसेंदिवस वाढतोय. जवळजवळ 5.25 कोटी महिलांची संख्या ही मतदार म्हणून मागच्या वेळेस नोंद झालेली होती आणि अधिकची संख्या यामध्ये नोंद होत असताना गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना मतदान करणाऱ्यांमध्ये सर्वाधिक संख्या ही महिला भगिनींची होती आणि खऱ्या अर्थाने महिलांनी केलेलं मतदान हे राज्यासाठी, देशासाठी निर्णायक राहिलं. अर्थकारण आणि राजकारण ठरवत असताना महिलांच्या मतदानाचा टक्का हा फार मोलाचा आणि महत्त्वाचा होता आणि म्हणून आम्हाला खात्री वाटते येणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं मतदान या महिला भगिनी करतील. कारण सबलीकरण, सक्षमीकरण आणि सुरक्षितता हे जर कोणाच्या हाती असेल तर ते महायुती सरकार म्हणजे सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेब यांच्या हातामध्ये असताना अतिशय विश्वासाने हे मतदान केले जाणार.
भारतीय जनता पक्षाने देखील आपला जाहीरनामा सादर करीत येणाऱ्या कालावधीमध्ये आतापर्यंत घेतलेले निर्णय यशस्वी झाल्यानंतर पुढील काळामध्ये जे काही जाहीरनाम्यामध्ये निर्णय घेण्याचा मानस व्यक्त केलेला आहे, त्यामध्ये आतापर्यंत 1 कोटी ग्रामीण महिलांची लखपती दिदी म्हणून क्षमतावृद्धी झालेली आहे. आता ही क्षमतावृद्धी 3 कोटी ग्रामीण महिलांना लखपती दिदी बनवण्यावर येणार आहे. महिला बचत गटांना सेवा क्षेत्राशी जोडून बचत गटांची उत्पादने ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था तयार केली जाणार आहे. औद्योगिक आणि व्यावसायिक क्षेत्रात कार्यरत महिलांसाठी बालगृहांसारख्या मूलभूत सोयी सुविधाही उपलब्ध करून असणारी वसतिगृह बनवणार आहे. क्रीडा क्षेत्रातील महिलांचा सहभाग वाढविण्यासाठी प्रयत्न करणार, महिलांकरता सार्वजनिक शौचालय बनवणार तसेच त्यांच्या देखभालीची व्यवस्था करणार. ॲनिमिया, स्तनांचा कॅन्सर, त्याचबरोबर अस्थिभंगुरता, गर्भाशयाचा कर्करोग यासारख्या व्याधींवर विशेष भर देतात स्त्रियांच्या आरोग्याकरता अधिक प्रयत्न करणार. विशेष अभियानाद्वारे गर्भाशय